हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या ठिकाणी वयस्कर बायांचे ब्लाऊज कटिंग करणार आहोत. त्यामध्ये आपण साधा ब्लाऊज कटिंग करणार आहोत. सर्वात आधी आपण ह्या ठिकाणी हा ब्लाऊज घेतलेला आहे, जो की साधा आहे, मलमल कापड सुद्धा म्हणतात किंवा महिमा पीस. असा सिंपल ब्लाऊजवरती आपण सिंपल अशी कटिंग करणार आहोत. सर्वात आधी आपण ब्लाऊजचे स्लीव्ज काढून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी कशा पद्धतीने स्लीव्ज काढून घेत आहे तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. हा ब्लाऊज मी ह्या ठिकाणी ओपन केलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकतात ही अशी घडी घालून घेतलेली आहे सर्वात आधी. तर आपण हा ब्लाऊज घेणार आहोत मापासाठी. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्लीव्ज हे आपले सहा इंचाचे आहेत. तर आता आपण ह्या ठिकाणी स्लीव्हची मार्किंग करून घेत आहोत. ही पट्टी फोल्ड करण्यासाठी एक इंच, नंतर सहा इंच स्लीव्हचे माप असलेले आणि ह्या ठिकाणी जॉईन करते वेळेस लागणारा अर्धा इंच कापड एक्स्ट्रा मार्जिन. खालच्या साईडनं अडीच इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची आणि ही मार्किंग स्लीव्हजला जॉईन करून घ्यायची. तर तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी पाहू शकता. हे आपण या ठिकाणी आपले स्लीव्ज झालेले आहेत. म्हणजे हा भाग फोल्ड करण्यासाठी असतो. ह्या ठिकाणी पाहू शकतात हा मार्जिन एक्स्ट्रा.
तर आता आपण ह्या ठिकाणी उरलेल्या कापडमध्ये ही घडी काढून घ्यायची आणि अशी घडी घालून घेणार आहोत. त्याआधी ह्या ठिकाणी पाहू, हे पहा अशा पद्धतीने ह्या ठिकाणी मी घडी घालून घेतलेली आहे सर्वात आधी. तर आता आपण ह्या ठिकाणी पाहूया ब्लाऊजची लांबी. तर ब्लाऊजची लांबी ह्या ठिकाणाहून घ्यायचा, हा शोल्डर जॉईंट असतो त्या ठिकाणाहून खालच्या साईडला साडे अकराचा ब्लाऊज आहे आपला. त्यामध्ये आपण ज्या पद्धतीने स्लीव्जमध्ये एक इंच असं फोल्ड करण्यासाठी वाढवलेला होता त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी सुद्धा एक इंचाची अशी फोल्ड करण्यासाठी वाढून घेऊया आधी. एक मिनिट, ह्या ठिकाणी पाहू शकतात अशा पद्धतीने हा फोल्ड करण्यासाठी हा मार्जिन ह्या ठिकाणी घेतलेला आहे. नंतर ही ह्या ठिकाणी लांबी सुद्धा घेतो साडे अकरा आणि वरच्या साईडला मार्जिन म्हणून ह्या ठिकाणी एवढी अर्धा इंच वाढून घेतलेला आहे. तर आता आपण ह्या ठिकाणी समोरचा भाग सुद्धा म्हणजे छातीचा भाग सुद्धा ह्या ठिकाणी आखून घेणार आहोत. तर हे पहा साडेआठ इंचाची छाती आहे आपली. तर या ठिकाणी साडेआठ इंच हे, नंतर दोन इंच मार्जिन. कमरेचा भाग सुद्धा ह्या ठिकाणी पाहूया साडेसात. तर ही साडेसात या ठिकाणी कमरेचा भाग आणि दोन इंचाची मार्जिन आणि ह्या ठिकाणी टक्ससाठी थोडासा. तर ह्या ठिकाणी नेमकं काय करायचं असतं, तर ह्या ठिकाणी आपला गळा समोरचाही बारीक आहे आणि पाठीमागलचा सुद्धा शॉर्टच आहे. तर या ठिकाणी आपण माप कसे घेणार आहोत तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. सर्वात आधी हा तुम्ही हा असा पसर ठेवून घ्या, व्यवस्थित असा हा ब्लाऊज ठेवून घ्यायचा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर हा ठेवून घेतल्यानंतर हा असा व्यवस्थित पाहून घ्यायचा. बारा बारा म्हणजे अर्धा सहा झाला. तर या ठिकाणी आपण सहा ठेवूया.
तीन इंचाचा गळा, तीन इंचाचा शोल्डर, मार्किंग या ठिकाणी अशी साडेपाच इंचावरती गोलाई, तर दीड इंच मुंडाचा घेर, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण मार्किंग केलेली आहे. तर हे पहा, तर हा गळा सुद्धा आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. पाच अशा पद्धतीने पाहू शकतात किंवा असा सुद्धा ह्या ठिकाणी गळा ठेवून पाहू शकतात. इथून आणि हे इथून अशी मार्किंग करून घ्यायची. तर या ठिकाणी आपला चार इंचाचा गळा आहे आणि वरच्या साईडला स्टिचिंगमध्ये गेलेला अर्धा इंच, म्हणून या ठिकाणी आपण पाच घेणार आहोत. तर हे पहा, या ठिकाणी गोलाई द्यायची गळ्याला. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकतात आपली मार्किंग झालेली आहे. आता आपण ह्या ठिकाणी कट करून घेणार आहोत.
तर आता आपण ह्या ठिकाणी कट करून घेणार आहोत. कट करते वेळेस व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, कारण की आपण पाठीमागीलचा भाग आणि समोरचा भाग एक साथ काढत आहोत. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर आता मी ह्या ठिकाणी बाजूचा घेरसुद्धा कट करत आहे. आता आपण ह्या ठिकाणी सर्व भाग कट करून घेणार आहोत. ह्या ठिकाणी मी समोरच्या भागाची सुद्धा गोलाई देऊन अर्धा इंचाची गोलाई आतमध्ये देऊन ह्या ठिकाणी कट करून घेत आहे. समोरच्या भागाला अशा पद्धतीने कट केल्यानंतर आपल्या मुंड्यामध्ये गोळा पडत नाही, ब्लाऊज आणि व्यवस्थित बसतो, म्हणून ह्या ठिकाणी अर्धा इंचाची गोलाई वाढवून द्यायची असते. तर हे पहा, खालचा एक्स्ट्रा कापड सुद्धा मी ह्या ठिकाणी कट करून घेत आहे. तर मी लगेच ह्या ठिकाणी क्रॉसपट्टी सुद्धा काढून घेतलेली आहे. तर ह्या ठिकाणी क्रॉसपट्टी सुद्धा मी ह्या ठिकाणी कट करत आहे आणि नंतर मी जॉईंट क्रॉसपट्टी काढून घेणार आहे. ही क्रॉसपट्टी मी मापासाठी ठेवणार आहे आणि नंतर जॉईंट क्रॉसपट्टी काढून घेणार आहे. कापड जास्त असल्यानंतर आपण अशा पद्धतीने करू शकतात आणि कापड कम असलं तर तुम्ही त्या ठिकाणी अस्त अस्ताचा कापड किंवा दुसरा कापड सुद्धा लावू शकतात, काही हरकत नाही.
तर मी या ठिकाणी जॉईंट क्रॉसपट्टी काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने चार पट्ट्यामध्ये मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि आता या ठिकाणी क्रॉसपट्टी काढून घेत आहे. तर मी आशा करते की तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये थोडीफार माहिती भेटलीच असेल आणि ब्लाऊज संपूर्ण कशा पद्धतीने शिवायचा हा तुम्हाला समजलेला असेल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी अशा पद्धतीने जुने नवीन असे नवीन नवीन व्हिडिओ मी या ठिकाणी अपलोड करत राहणार आहे.